दोन जानेवारीपासून रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील गोळीबार मैदान या ठिकाणी सुरू झालेल्या लायन फेस्टिवलला खेडमधूनच नाही तर संपूर्ण उत्तर रत्नागिरी जिल्ह्यातून भरघोस प्रतिसाद मिळत आहे. आज सात जानेवारी रोजी या फेस्टिवलचा अखेरचा दिवस आहे. गेली पाच दिवस लायन फेस्टिवलच्या माध्यमातून लाखो लोकांनी या फेस्टिवलला भेट देत आनंद लुटलाय. केवळ मनोरंजनच नाही तर स्थानिक उद्योजकांना प्रोत्साहित करण्यासाठी लागणारे सर्व प्रयत्न लायन्स फेस्टिवलच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आले. सामाजिक कामाचा विचार केला तर अनेक अनाथाश्रम, अनाथ महाविद्यालय तसंच स्पेशल स्कूल व निराधार मुलांना व मुलींना मायेचा आधार देण्याचं काम देखील या फेस्टिवलनं केलंय. गेल्या पाच दिवसांपासून सुरू असलेल्या फेस्टिवलचा ड्रोन शॉटच्या माध्यमातून एक घेतलेली आपण झलक पाहूया.